मित्रांनो, सर्जा आता पोरका झाला. सर्जा निंबाळकर सरांना आता कधीच दिसणार नाही, पण सरांचे आशीर्वाद कायम त्याच्यासोबत राहतील. मित्रांनो, सरांनी कमी कालावधीत मला वाटतंय हे एवढं नाव केलं. हे बघताय तुम्ही, ही सगळी गर्दी ही सरांच्यासाठी झालेली आहे. हे काय पैसे देऊन बोलवलेली माणसं नाहीत. माणूस आयुष्यात येऊन काय कमावतो? पैसा सगळेच कमावतात, पण नाव कमवणं भरपूर मोठी गोष्ट आहे. कारण माणसाने येऊन नाव कमवलं पाहिजे. सरांनी ते कमी वेळेत नाव त्यांचं कमावलं. सगळ्या मला वाटतंय महाराष्ट्रभर सरांचं नाव निघतंय आता. आणि त्यांना आशीर्वाद करणारे देणारे लोक भरपूर आहेत. सगळी सपोर्ट करणारे लोक आहेत. त्यांचे फॅन्स असतील किंवा सं सर्जा सुंदर प्रेमी असतील, त्यांच्या अकॅडमीतले त्यांचे जे विद्यार्थी आहेत ते असतील. मित्रांनो, सगळं हेच सरांनी जे कार्य केलेलं चांगलं कार्य किंवा दोन शब्द सगळ्यांना चांगले बोललेले ते कळून येते ह्याच्यातूनच. सगळी सरांच्यावर प्रेम करणारे हे आहेत. आपण भैया पण आलेत. भैया, ही सगळी गर्दी दिसती ती फक्त सरांच्यासाठी, कारण माणूस येतो आणि काय कमवत नाही, पैसा काय सगळे कमवतात, पण सरांनी जे हे आपल्याला दिसतंय सगळं हे क्राऊड दिसतोय, सगळे त्यांचे फॅन्स असतील किंवा तुम्ही चला बाकी त्यांचे काय काय असतील, वैभव दादा आहेत. काय हो भैया, एवढ्या कमी वेळेत सरांनी नाव केलं.
सरांनी ह्या क्षेत्रात चार पाच सहा महिन्यापूर्वीच सर उतरले होते, पण जसं वीस वर्षाचा जो माणूस असतो या बैलगाडी क्षेत्रात, असं नाव सरांनी या क्षेत्रात कमावलेलं. परवा पण तुम्ही गर्दी बघितली असेल, खूप लांब लांबून माणसं आलेली. एवढं सरांनी या बैलगाडी क्षेत्रात प्रेम कमावलेलं.
सरांच्या म्हणजे तुम्ही जास्त सरांच्या सोबत असायचा भैया.
हो, स- सरांचा आणि आमची बैल एकत्र पळायची आणि सर चांगल्या स्वभावाचे माणूस होते, मनमिळाऊ स्वभावाचे माणूस होते.
हम्म.
कुणालाही सरांनी आज एवढ्या सहा सात महिने बैलगाडी क्षेत्रात होते, लहान मुलाला सुद्धा असं कधी पलीकडे सर म्हणले नाही.
म्हणजे सरांचा स्वभावच वेगळा होता, कारण आम्ही पण सरांच्या सोबत असायचो.
सरांचा स्वभाव वेगळा होता.
सरांना अशी किती जरी गर्दीतून हाक मारली किंवा हात केला तरी सर गाडी थांबवणार,
हो, थांबवणार, ओळख देणार, मग तो कोणी असो.
म्हणजे सरांचा स्वभावच वेगळा होता.
स्वभावच वेगळा होता, शांत आणि संयमी स्वभाव होता सरांचा.
सरांच्याकडे एवढे पैसे असतील, कोट्यधीश किंवा भरपूर त्यांच्याकडे काय काय असेल, पण त्यांचा स्वभाव जो राहिला ना तो मला वाटतं एखाद्या सामान्य व्यक्तिगत.
पैशाने ना काही नाही, पण पैशाने तुम्ही सर्व विकत घेऊ शकत नाही. ही जी तुम्ही बघितली परवाची गर्दी, आजची गर्दी, ही प्रेम लागते, ही पैशाने नाही कमवू शकत नाही. ती सरांनी सरांच्या प्रेमावर कमवलं, सरांच्या शब्दावर कमवलं.
आणि राहुल दादा पण त्या दिवशी लय म्हणजे लय रडले, कारण
हा, खूप रडले दादा पण.
सरांच्या जर जवळच जास्त कोण असतील तर राहुल दादा.
राहुल भाई.
आणि कायम राहुल दादांनी सांगितलं कॉल करायचे सकाळी संध्याकाळ.
हो, रोज कॉल करायचं सर.
आणि त्या दिवशी मुंबईला पण आलेले सर, मथुरची गाठ घेतली.
दादा पण तीन दिवस हॉस्पिटलमध्येच होते, दोन दिवस सरांच्या बरोबरच होते.
हो, वैभव दादा पण आहेत. काय हो वैभव दादा,
जास्त गेला.
तुम्ही पण असायचा मथुर सोबत भरपूर शेण असं, म्हणजे गोट्यावर आपल्या मथुर आला की सर तिथे यायचे, त्यांचे व्हिडिओ पण आहेत.
सरांचं आणि माझे म्हणजे एकदम जवळचे संबंध होते. कुठली कसली जरी गोष्ट असली तरी पहिला फोन सर मला करणार आणि जिकडं पण जायचं असेल तिकडं सर आणि मी बरोबर असायचो बऱ्यापैकी. म्हणजे असे काय असेल त्यावेळी सर आणि मी बऱ्यापैकी बरोबर असायचो. असंच सरांना काय काम नसलं तर सर गोट्यावरती बसायला यायचे रणजित आणि सर. आम्ही तिथं रात्रभर मग गप्पा मारत बसायचो. दहा साडेदहाच्या आसपास सर तिकडं माघारी निघून यायचे.
सरांनी मला वाटते जी कामावलं ना ते हीच कामावलं, कारण ही गर्दी सगळी सरांच्यासाठी आलेली आहे. ही काही पैसे देऊन किंवा काय करून बोललेले माणसं नाहीत. मित्रांनो, अजून सरांचे जे सहकारी जवळ जे लोक होती त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. कायम सर गोट्यावर आपले यायचे, मथुर सोबत व्हिडिओ करायचे. काय काय सांगचाल सरांचं तुमचं दोन क्षण?
आता काही बोलायचं राहिलं नाही.
कारण जो एक मला वाटतं त्या व्यक्तीला हिऱ्यापेक्षा जास्त आहे का नाही.
किंमत होती.
मित्रांनो, निशब्द आहेत, कारण तुमच्यासोबत मला वाटते सर गोट्यावर आले की वेळ घालवायचे
गोट्यावर आल्यावर वेळ घालवायची.
आणि असा माणूस पुन्हा होणे नाही, कारण बैलगाडी क्षेत्रात एवढा म्हणजे स्वभाव एकदम हसरा आणि दिलदार.
दिलदार
एखाद्याने कोणी मला वाटतंय तुम्हाला एक भैया सांगतो मी किस्सा, मी सरांची बाईट घेतलेली, एक लहान मुलगा होता, तो म्हणला मला समालोचक बनायचे. तर त्याला सरांनी विचारलं, बाळा तू कितवीला आहेस? तो म्हणला सातवीला आहे आत्ता.
तर म्हणलं शाळेत जातो का सर म्हणले तर शाळेत जात नाही. तर सरांनी त्याला एकच सल्ला दिलेला की बाळा शाळेत जातो, पण तो म्हणला माझी परिस्थिती नाही. तर सरांनी त्याला एकच वाक्य बोलले, काय करतात तुझ्या आई वडील? तर तो बोलला ऊसतोड करतात किंवा रानातले काम कष्ट करतात. तर सर त्याला बोललेले मला अजून क्षण आठवते ते. सर बोलले की सगळा तुझा कॉलेजचा वगैरे सगळा खर्च मी करतो, नंतर मोठा झाला माझ्या अकॅडमीत तुला ठेवतो.
मी बघितली ती काल कालच बाईट बघितली ती.
म्हणजे एवढ्या मोठ्या मनाची माणसं आता नाहीत बघायला, कमी भेटतात माणसं.
नाही.
अकॅडमीत भरपूर पोरं आहेत की सरांनी स्वतः त्यांचा खर्च केला. सरांकडे मुली ज्या आहेत अकॅडमीत त्या सगळ्या विदाऊट काय फी घेता आहेत तिथं.
हा हम्म
सर कितीच वर्ष झाले त्यांचं उदरनिर्वाह करताय.
सरांचा मथुरवर पण खूप जीव होता,
हो.
कारण इकडं मथुर आला म्हणले की सर चक्कर टाकणार तिकडं, आम्हाला पण सांगायचे सर.
तर संध्याकाळी पाच वाजता यायचे ते रात्री एक वाजता जायचे घरी.
हम्म
मॅडमने किती फोन केले जेवायला तरी नाही म्हणले, जेवायला नंतर ना एक वाजल्यानंतर मॅडम तोपर्यंत थांबायचे जेवायला त्यांच्यासाठी.
सरांचं जेवढं आपण मित्रांनो हे करू तेवढं कमीच आहे, कारण भरपूर लोक असतात सरांच्या सोबत असायचे कायम. काय आज आपल्या सोबत सर नाहीत. सगळ्या गोष्टी आठवण आहेत त्या, सगळं त्यांचा व्हिडिओ आहे ती किंवा त्यांच्या चॅनलवर असतील किंवा दुसऱ्यांच्या चॅनलवर असतील, पण आज आपल्या सोबत सर नाहीत.
काय आता काय सांगू शकत नाही, म्हणजे काय म्हणजे बोलायचं मी काय राहिलंच नाही ना बोलण्याचं.
हम्म
सर गेल्यामुळे असं मोठं दुःख झालेलं. आता त्यांच्या म्हणजे नुसतं बैल बघितला तर ते सारखं त्यांची आठवणच होणार आम्हाला. आम्ही त्यांची कधी साथ सोडणार नाही. जरी आता आम्ही नानाला मोठा आधार नानांचा गेला ना, त्यामुळे आम्हाला आधार नानांनी देणं गरजेचं आहे ना.
हम्म मित्रांनो हे सगळं जे बघताय ना तुम्ही, लोक बोलतात सरांच्या विषयी दोन शब्द सांगतात, ते असं कोणीही सांगत नाही, कारण काहीतरी त्या व्यक्तीनं आपल्या जीवनात येऊन कमावलेलं असतं, त्याशिवाय एवढं नाव निघत नाही किंवा तेवढं सगळं होत नसतं. सरांनी काय सांगचाल सरांच्या विषयी दोन शब्द काय सांगचाल? मला वाटतं ही सगळी गर्दी झाली ना सरांच्यासाठी, आणि अशी गर्दी म्हणलं तर पैसा देऊन ही लोक आजकाल येत नाही.
गर्दी झाली पण ह्या गर्दीला काय उपयोग नाही, कारण माणूसच राहिला नाही.
हा हा
बघा, अं, व्यक्तिगत वाद असतात. मीही बऱ्याच वेळा सरांच्या विरोधात सुद्धा बोललेलो, की थोडंसं काय चुकलं तर सरांच्या विरोधात पण मी पण बोललेलो, परंतु व्यक्तिगत माणूस खरोखर चांगला होता, मनमिळावा होता.
हम्म हम्म. हम्म. हम्म.
जरी वादावाद झाली तरी लगेच दुसऱ्या दिवशी येऊन त्या व्यक्तीवर बोलत होता.
मला वाटते सरांचा तोच वेगळा स्वभाव होता.
हा, आणि थोड्या दिवसात माणसं वीस वीस तीस तीस वर्षे बैलगाडी क्षेत्रात आहेत, पण एवढं नाव झालं नाही. सरांना येते सात ते आठ महिन्यामध्ये एवढं नाव केलं आणि ते बी स्वतःच्या जीवावर, स्वतःच्या ताकदीवरती. पण परमेश्वराला या गोष्टी मान्य नव्हत्या. काय झालं आणि आज तुम्ही बघताय, भलं काय अपंगत्व आलं असतं तरी चाललं असतं, परंतु माणूस आपल्यात पाहिजे होता. कारण कुटुंबीय आहेत, त्यांच्यासारखेच आपल्याला मुलं बाळ आहेत, आपल्याला घरपरिवार आहे, प्रत्येकावरती अशी गोष्ट कधीच कुणावर घडू नये एवढंच सांगू शकतो.
तर मित्रांनो बघा, सरांचा स्वभाव वैशिष्ट्य सांगितले त्यांनी, कारण स्वभाव असा होता, मुश्रीफ ड्रायव्हर पण आहेत भरपूर तुम्हाला सर मानायचे ड्रायव्हर, कारण म्हणायचे आमच्या विठ्ठल ड्रायव्हरांचे विद्यार्थी आहेत आणि त्यांच्या पावलावर पाऊल ठेवलाय. आज मला वाटतं अख्ख्या महाराष्ट्रात दुःखाची काळा पसरली, सर आपल्या सोबत नाहीत. सरांच्या सगळ्या आठवणी आहेत पण सर नाहीत.
सरांच्या
मित्रांनो, मुश्रीफ ड्रायव्हरांच्या म्हणजे शब्दच नाहीत त्यांच्याकडे बोलायला की काय बोलायचं आता. ज्या व्यक्तीविषयी आपण बोलतो एवढं सगळं चाललंय, ती व्यक्ती आपल्या सोबत नाही म्हटल्यानंतर काय बोलून तर काय होत नाही मित्रांनो. बघा मित्रांनो, असं असतंय बघा, काय जीवनात माणूस येतो आणि काय करतो, जे दोन गोड शब्द बोलेल तेवढंच आपल्या सोबत राहते, बाकी काय राहत नाही. कारण इथं कोण शंभर वर्ष जगत नाही किंवा काय नाही. सरांचे मित्र आहेत, सगळ्यात जवळचे सरांचे मित्र. सरांचं न तुमचं कधी बसणं म्हणजे नातं होतं जवळच?
आमचं आणि सरांचं नातं, आम्ही एकाच शाळेत होतो दोन हजार चार पाचच्या दरम्यान.
हम्म. हम्म.
अं, नातं भरपूर होतं.
हम्म.
वीस वर्षापासून, मला वाटतं वीस ते पंचवीस वर्ष झालं आम्ही सहकार महर्षी हनुमंतराव पवार हायस्कूल ह्या शाळेत शिकत होतो.
हम्म.
शाळेतच होता, शाळेत म्हणण्यापेक्षा आमचा वर्गमित्रच होता हा.
हम्म.
पण तो बऱ्याच क्षेत्रात अं, शिक्षण घेत असताना लोकांना शाळेत सुद्धा त्यांना फार मदत केली आणि शाळेत पूर्ण झाल्यानंतर त्याने अकॅडमी काढली.
हम्म. हम्म.
अकॅडमी काढल्यानंतर ते त्या पोरा- मुलांची लाईन पोलीस भरती भरपूर झाले.
हम्म.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे क्रिकेटमध्ये सुद्धा त्यांना प्रयत्न चालले होते त्यांचे, अं, रणजित सरांचे प्रयत्न.
आणि ते बैलगाडी क्षेत्रात असल्यामुळं त्यांना लाईन चांगली खूप महाराष्ट्रात अख्खं नाव गाजवलं. तावडी फाट्याचंच नाव आहे तर अख्ख्या महाराष्ट्रात. आणि ती इतके दिलदार स्वभाव होता की सगळ्यांना धरून आणि सगळे मित्र, गरीब असो किंवा श्रीमंत असतो, तो व्यक्ती असा होता की सगळ्यांना सारखं आणि खूप मदत करायचा. गरीब लोकांची तर मला वाटतं मी ऐकून की अकॅडमी लोकांची तर जे व्यक्ती गरीब होता अकॅडमीची मुलं मुली असतील त्यांची फी सुद्धा घेतली नाहीये, हे एक मी ऐकून होतो. पण अजून बरेच म्हणजे माझ्या माहितीनुसार तर तो स्वभाव तर चांगलाच होता. हे सगळं लोकांशी बोलणं झालं ते ते तर झालं. आणि फी तर अकॅडमीची लोकांशी घेतलीच नव्हती. पण क्रिकेटमध्ये असं झालं की क्रिकेटमध्ये त्यांना लाईन बसवायची ते दोन ते तीन वेळा मॅच आमची दरवर्षी भरवली. ते दोन वर्ष येऊन गेले, पण त्यांना म्हणजे त्यांचा प्रयत्न चालला होता, प्रयत्न चाललाच होता. पण ती बैलगाडा क्षेत्रात त्यांनी एक लाईन बसवली, अकॅडमीमध्ये बसवली, मित्रांना आणि मित्र जोडले, सगळे जोडले. पण बैल क्रिकेट क्षेत्रात असं झालं की त्यांना वेळ नसल्यामुळे ते जोरात थांबवलं होतं. त्यांचं चाललं होतं म्हणजे सचिन मी सचिन मी क्रिकेटमध्ये सुद्धा पूर्ण लाईन बसवणार आहे तुमची, काय पूर्णपणे लाईन बसवणार आहे, फक्त मला वेळ पाहिजे म्हणला, वेळ मी देणार, फक्त मला हे माझी कामं झाल्याशिवाय मी हे करू शकत नाही म्हणला.
हम्म.
ठीक आहे, धन्यवाद सर.
म्हणजे बघताय तुम्ही सरांच्या विषयी बोलेल तेवढं कमीच आहे मित्रांनो. सरांचा सगळ्यात जवळचा काळजाचा तुकडा सर्जा आणि सुंदर.
सुंदर अजून सोडलेलं नाही.
सुंदर अजून सर्जा आणि सुंदर सरांचं नाव करणार आहे, कारण आपल्या मालकासाठी जीव तोडून ते पळतात पहिल्यापासून आणि अजून पण ते पळणारच आहे इथून पुढं. अजून तर दुप्पट वेगानं पळतील, कारण आपल्या मालकासाठी एक मुका प्राणी जीव लावून पळत असतो. काय हो त्या प्राण्याला काय बोलता येत नाही, फक्त त्याला कळतं भावना मालकाच्या, किंवा मालक आपल्यावर प्रेम करतोय, सगळं करतोय, चारा पाणी घालतोय, एवढंच त्या मुख्य प्राण्याला कळत असतो. पण तेवढ्या गोष्टीसाठी तो आपल्या जीवाची बाजी लावून पळत असतो मित्रांनो. आणि सर्जा आणि सुंदर एक उदाहरण आहे आपल्या समोर, कारण एवढ्या कमी वेळात सरांचं तर नाव झालं या महाराष्ट्रात सर्जा सुंदरमुळे. सर कायम बोलायचे आम्हाला की माझं नाव झालं म्हणजे असं झालं नाही, माझी बैल पळाली, अख्ख्या महाराष्ट्रात नाव केलं, त्यावेळेसच माझं नाव झालं. म्हणजे सगळ्यात मोठा सर हे द्यायचे, मान द्यायचे ते सर्जाला आणि सुंदरला आणि विठ्ठल नानाला.
अशा भरपूर सरांच्या आठवणी आहेत. सरांच्या जेवढ्या आठवणी मित्रांनो लोकांच्या बद्दल आपण जाणून घेऊया, कारण अशा भरपूर आठवणी आहेत. सरांनी भरपूर माणसं जोडली ह्या क्षेत्रात, कमावली, ही सगळी माणसं कमावली सरांनी. फक्त दोन शब्द बोलून सरांची सगळे साथीदार आहेत, सगळे आलेत. आज मला वाटतं अख्ख्या महाराष्ट्रात दादा सगळी माणसं आलेत, कारण सरांनी एवढी नाव कमवलं कमी वेळेत. आणि सरांना आम्ही विचारायचो पण सर तुम्ही कमी वेळेत जास्त नाव केलं, पण सर एकच आम्हाला बोलायचे कायम की मी काय केलं नाही, माझ्या सर्जा आणि सुंदरनं माझं नाव केलं, बैल पळाली म्हणून माझं नाव झालं. तर मित्रांनो बघा, माणूस जीवनात येऊन काय करत नाही, फक्त दोन गोड शब्द बोलले की सगळं काही होतं, नाव होतं, सगळं होतं. पैशाला ह्या दुनियेत किंमत नाही किंवा महत्व जास्त दिलं जात नाही. आता हे त्यांच्या अकॅडमीतले मुले आहेत मित्रांनो. दीदी काय सांगचाल सरांच्या बद्दल दोन शब्द? तुम्ही त्यांच्या अकॅडमीत शिकत होता आणि अजून पण आहेत.
एवढंच सांगतो की सरांवर जे झालंय ते अत्यंत चुकीचं झालं.
हम्म. मित्रांनो निशब्द आहेत दीदी, कारण हे जे घडलंय ना ते खूप वाईट घडलंय. कुणासोबतही असं घडू नये, असल्या गोष्टी एखादा आपला दुश्मन असला तर त्याच्यासोबत घडू नये. काय सांगचाल सरांच्या सोबतच दोन क्षण काय सांगायचं की आपल्या बाबा क्लासरूम मध्ये सर यायचे सकाळी, असे शिकवायचे किंवा काय?
आणि चांगलं.
मित्रांनो आता बोलण्यातून हे सगळं सांगू शकत नाही, कारण शब्दच नाहीत. तर मित्रांनो असंच सरांचं नाव राहील, अजून नाव होत जाईल, हीच ईश्वरचरणी प्रार्थना करूया. आणि सरांच्या नावाचा अजून सुंदर आणि सर्जा नाव करतील, अख्ख्या महाराष्ट्र त्यांचं नाव काढेल, हीच आपण प्रार्थना करूया, देवाला प्रे करूया.